UWW course 1 कर ना.
निघालच नाही आमची.
हे मरू दे.
ते कोर्स आम्ही NSW निघालच नाही ना.
हा मग येईल ना आता ह्या मे मध्ये. तुझी भांडणं सुरू.
आमची
काय काळजी नको करू, तुला करायचं ना होईल, don't worry.
करायचंच आहे मला. पण ते अजून ते बाकी आहेत ना कोर्स अजून, लवटे सर वगैरे
UWW course 1 याच्यासाठी
लवटे सर वगैरे किती वेटिंगला ते लोक अजून त्यांचं काय?
त्यांचं होणार आहे.
किती एज लागते त्याला?
35 40च्या आत पाहिजे, रूल आहे, त्यांना नाही होणार.
ते मुली पण आहे ना, सोनाली तोडकर आहे, कोमल पोळे.
34व्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा
हो.
कुस्ती स्पर्धेच्या दुसऱ्या दिवसाच्या प्रथम सत्रात सुरुवात झालेली आहे.
ए पवन, पवन 50 किलोचा फक्त नॉर्डिक दे ना, तिसरी फेरी. 50 किलो 2 कुस्त्या आहेत बघ फक्त तिसऱ्या फेरीच्या.
यानंतर अर्चना पाटील मुंबई, संगीता टेकाम प्रशिक्षण. 59 नंतर 62 किलोच्या कुस्त्या होईल.
शाबाश. या कुस्तीमध्ये उमा सांगोलकर कोल्हापूर चितपटीने विजयी झालेले आहे. चला, यानंतरची कुस्ती अर्चना पाटील मुंबई लाल कास्टूममध्ये या, संगीता टेकाम प्रशिक्षण ब्लू कास्टूममध्ये या.